रावेर येथील शिवसेना कार्यालयात नुकतीच पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक संपन्न. रावेर येथे आज दिनांक 27 मे 2025 रोजी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक शिवसेनेचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली मुक्ताईनगरचे एकनिष्ठ कर्तव्यदक्ष आमदार माननीय चंद्रकांतभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकारी व कार्यकर्त्याची बैठक रावेर शिवसेना तालुका प्रमुख श्री YV Patil यांच्या अध्यक्षतेखाली बैठक फार मोठे उत्साहात संपन्न झाली. त्यात प्रहार दिव्यांग संघटना रावेर तालुका अध्यक्ष विनोद कोळी तसेच मुक्ताईनगर प्रहार दिव्यांग तालुका अध्यक्ष उत्तम जुमडे, सचिव भागवत शेलोडे, विजय कोळी यांनी शिवसेनेचे तालुका प्रमुख श्री YV Patil यांच्या वतीने शिवसेनामध्ये प्रवेश केल्याने प्रहारला फार मोठा धक्का बसला आहे. त्या ठिकाणी उपस्थित मान्यवर शिवसेना जिल्हाप्रमुख समाधान महाजन, रावेर शिवसेना तालुका प्रमुख श्री YV Patil, जिल्हा समन्वयक प्रवीण पंडित, रावेर यावल विधानसभा शिवसेना क्षेत्र प्रमुख कुणालभाऊ बगारे, शिवसेना तालुका संघटक भगवान पाटील, लाडकी बहीण योजना तालुका अध्यक्ष राहुल गुरुजी, संजय गांधी कमिटी अध्यक्ष छोटूदादा पाटील, युवा सेना तालुका प्रमुख शुभम चौधरी, शिवसेना रावेर शहर प्रमुख नितीन महाजन, महिला आघाडी तालुका अध्यक्ष स्वातीताई भंगाळे, सुनीताताई कोळी, उपतालुका प्रमुख निखिल नेमाडे, पदाधिकारी विश्वनाथ भाऊ कोळी, चंद्रकांत कोळी, कैलास भाऊ, विकास बाविस्कर, नीरज तायडे तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होते. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.